नमस्कार, आम्ही शेतकरी माननीय श्री कृषी ऋषी पद्मश्री सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती करतो. गुरुजींच्या तंत्रानुसार साधारणतः दोन हजार सोळापासून सुरुवात केलेली आहे आम्ही शेतीला. आणि नाव आहे आमचं सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव आणि यूट्यूब चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती. तर जे जे व्हिडिओ आत्तापर्यंत केलेले आहेत ते ते सगळे यूट्यूब चॅनलला ठेवलेले आहेत. आणि आता आपल्या सगळ्या क्षेत्राचं वाघमोडे डॉक्टर साहेब आलेत, तर त्यांच्याबरोबर माहिती देता देता आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. तर आता मी काढतो व्हिडिओ, चला तुम्ही पुढे पुढं असू द्या. आता सुरुवातीला आपण पहिला या ठिकाणी ना आठ बाय आठचा बेने प्लॉट केला होता. तर त्याच्यामध्ये आता बेने प्लॉट हा बेने प्लॉट मागच्या वर्षी संपूर्ण क्षेत्रामध्ये साडेचार एकरामध्ये ऊस लागवड केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आत्ता हा तोडला एक आठ दिवसापूर्वी आणि याच्यामध्ये गुळ आणि काकवी तयार केलेली आहे ह्याची. आणि दुसरं क्षेत्र आता आपण जाणार आहोत त्या क्षेत्रामध्ये, ते अजून दाखवतो की त्याचा गुळ आणि काकवी तयार करायचे. तर याच्यामध्ये आठ बाय आठवरती आता हे आंबे आहेत, आंबे लागवड केलेली आहे. हे आंबे घरचेच आंबे आहेत, अतिशय उत्तम आंबे आहेत. आता या तुम्हाला आता माहिती देतो. आता चालू चालूमध्येच घेऊ आपण व्हिडिओ पण. आता हे हा जो आंबा आहे ना, हा आंबा इतका चांगला आहे. आता खाली मी तिथं पाणी लावून आलोय की त्याची गोडी इतकी अप्रतिम आहे की त्याच्यासारखी दुसरी गोडीच नाही.
एवढा आंबा येतो एवढा.
त्याची चारशे ग्रॅमच्या पुढं आंबा तयार होतो याचा.
अच्छा, हां, हां, हां.
आणि गोडी इतकी अप्रतिम, रसाला तर रसाला आणि कापायला तर कापायला आपण वापरू शकतो.
अच्छा, कुठली जात?
गावरानच आंबा आंबा आहे.
गावरान. ओके, ओके. हां, हां.
त्याचे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे ठेवलेले आहेत.
सुरुवातीपासून पानं पहिल्यांदाच बघते आंब्याला.
हा ते आता वाढेल, म्हणजे याला आता जंगल मॉडेलमध्ये कन्वर्ट करतोय आपण ना.
ओके, हां, हां.
आठ बाय आठ वरती लावलेत, कुठं शेवगा कुठं पपई.
प्रत्येक आंबा तसा आहे.
हा हे सगळे एकाच याचे आहेत, बाकीचे आंबे ठेवलेच नाही कुठलेच.
Okay, okay.
लाकडाने असं उभं उंच करायचं.
त्याच्यामध्ये आता काही ह्याचे पण लावले पुढे. आता ह्याच्यामध्ये केळी सुरुवातीला लावली होती, तिचे आता बेट तयार होते, तसेच ते दुसरीकडे काढून काढून लावतोय ह्याच्या मधोमधी नाही का.
हं, हं. हे क्षेत्र आता भाजीपाल्यासाठी हे करणार का?
हा आता मधला पट्टा आपण तयार केला की त्याच्यामध्ये भाज्या घेत राहणार.
हां, हां.
दोन लॉट झाले की तोपर्यंत ऊस वाढत येतो पाच सहा महिन्यामध्ये.
भाज्या कुठ ओके. अच्छा, त्यात भाज्या ऊसांमध्ये भाज्या कुठल्या कुठल्या घेणार आहे?
याच्यामध्ये शेपू येणार, पालक येणार, एक एक पट्टा आहे ना इथून तिथून असा ना.
अच्छा.
एका याच्यात शेपू घेतली, दुसऱ्या पट्ट्यात पालक घेतला, तिसऱ्या पट्ट्यात दाना घेतला, मेथी घेतली, असं असं करणार, इथून तिथून पट्टा करणार डायरेक्ट.
फळांची झाडं भरपूर लावली का?
हा, वेगवेगळ्या प्रकारचे सगळेच आता इथे जंगल मॉडेलच करायचं घराच्या जवळ आहे म्हणून.
हम्म.
आणि
हे कुठलं?
लक्ष देता येतं म्हणजे.
आता चिक्कू लागायला लागले त्याला नाही का.
हे कुठलं?
हा आंबाच आहे.
अच्छा, ठीक आहे. आंबा मोहर आलाय.
हा मोर आलेला अजून एक दाखवतो आता. घरापाशी पण आहे आपला घनजीवामृताचा प्लांट आहे ना,
लवकर आलाय तो.
अच्छा, लवकर आलाय हा.
घनजीवामृताच्या प्लांटमध्ये ना मोर आलाय.
अच्छा.
आता चिक्कूला पण सुरुवात झाली चिक्कू लागायला.
हो हो.
अच्छा, हा हा हा.
म्हणजे आता इथं घर आहे ना, घराच्या समोर सगळं जंगल मॉडेलच उभं करायचं आपल्याला नाही का.
हा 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 हा.
आंबे ते सगळ्या प्रकारची झाडं आपल्याला लावायची.
तो अभ्यास करायसाठी आली खरं, कारण क्षेत्र मला एवढंच दिलेलं आहे सध्या शिकायसाठी.
<laughs> हो नाही ना, ते सुरुवात केली ना बरोबर चालतंय. आता याची तिसरी टर्म आहे.
म्हणूनच म्हटलं डायरेक्ट टीचरकडे जायचं.
हम्म. आणि ते अं, जीवामृत वगैरे कसं सोडणार?
अं, जीवामृतला आहे ना, तिथं आपण आता थांबलो होतो ना,
हा.
हा. बॅरल आहे.
तिथं पाणी द्यायचं आहे, तिथं बॅरल ठेवत असतो.
हा.
आता तिथला बॅरल गावाला नेलेला आहे.
अच्छा, हा हा.
मग आता याला पंधरा दिवस तरी पाणी द्यायचं नाही आपल्याला ना सुरुवातीला तोडल्यानंतर, नाही तर पिवळे फुटवे निघतात ना.
अच्छा, हा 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 हा.
त्यामुळे पंधरा दिवस तो बॅरल स्पेअर तिकडे गावासाठी घेतलाय आता. आता हे आवळ्याचं झाड आहे इथं.
हा हा. तो तो छोटा छोटा आवळा असतो तो का?
हे काय आवळा लागले की त्याला?
हो हो हो.
मस्त.
हां, आता हे काढून झाले, देऊन झाले ज्योतिताईंना, मनीषताईंना, त्यांना जेवून देऊन झाले आवळे. आता आहे ना याचे तुम्ही खाऊन बघा टेस्ट कशी आहे. दिसायला वरून जरा वेगळे दिसतात, म्हणजे नाही का चकाचक दिसत नाही, पण खायला एकदम चांगले आहेत ते, खायला एकदम चांगले आहेत.
आम्ही सुपारी करू त्याची. <laughs> आम्ही सुपारी करू त्याची.
वरतून पाडू ना अजून.
चढू का?
काढा बरं आवळे.
चढू?
हां हा, इथं विहीर आहे.
तिथे विहीर आहे का हो?
आणि केळी, आता हे केळी लागायला लागलेत बघा याच्यामध्ये, इकडे दिसतील.
हा वजनाने पडला का तसाच?
प हा आता बराच पाऊस झाला होता ना,
अच्छा.
हा हा.
गड लागल्यामुळं खाली पडलाय, त्याला काहीच नाही केलं, तसंच ठेवलाय गड नाही का वगैरे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर आता एक केळी पिकली की काढून घ्यायचा, मग त्याचं काम संपून जाईल.
कुठले हे सोनकेळ का हे?
नाही, आपली देशी केळीच आहेत,
देशी देशी देशी.
देशी देशी.
घरचीच लावलेली आहेत.
ते काय तिथं लागलेत ना ते, हे काय समोर.
हम्म, घरचेच लावले होते या ठिकाणी आणि तसेच ते आलेत आता.
समोर पण आले समोर पण.
हां
हम्म.
आता हलवलं की येईल की ते पडतील. हे काय इथं पण आहे की.
हम्म, आवळे आहेत वरून दिसायला समजा ते दिसतात तसे, पण चवचाची
हा.
अच्छा, ही विहीर आहे का तुमची?
चांगली.
हम्म, विहीर आहे विहीर आहे.
हा, आता ही विहीर आहे, ह्या विहिरीतूनच सगळीकडं पाणी पोच केलं जातं.
हम्म.
तीन पुढे इथं दोन मोटरी पुढे.
जीवामृत कसं सोडतायत?
नाही, जीवामृत सोडायचा आहे ना प्लॅन्ट इथं तयार केला होता, त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे.
हम्म. हम्म.
तिथंच ते होतं, टेबल वगैरे मांडले होते आणि त्याच्यावरती फिल्टर सिस्टीम करून तो पाईप पण आहे अजून तसंच विहिरीत.
हा हा हा.
पण ते काय होतं,
हम्म.
चांगलं आहे बरं.
फिल्टरमधून देण्यापेक्षा आहे ना
चांगलं चांगलं चांगलं.
हम्म.
डायरेक्ट आपण जर जीवामृत दिलं त्याचा इफेक्ट चांगला पडतो.
हम्म.
त्यामुळे सगळ्या क्षेत्रात ठिकठिकाणी बॅरल ठेवलेत.
हम्म.
हम्म.
तर आवळा ना मऊ लागतो बरं का.
मास
काय बोलतो, कुठल्या ह्याचे जातीचे?
चिलापिली आणि पोपटी.
हा ना, चिलापी चांगला लागतो का खायला?
मग ते कडेला येतात ना, काय करायचं, थोडस पाण्यात जाऊन थांबायचं आणि असं हातात हा वारा घ्यायचा आणि असं फेकायचं पाणी वर त्याच्यात जाऊ आणि हटकी बिटकी जाळी
हो हो. बर. हा
गावरान पपई बरं का.
हा हा.
जाळी
तिचं झाड आहे ना, नाही म्हटलं तरी चाळीस पन्नास फूट उंच वाढते.
अच्छा.
अरे बापरे.
हा, ते आता प्रत्येक वर्षी वाढत वाढत जाते.
इथं कवडं झालत,
इथं फार
हो ना.
ह्यात बिया लागतात?
मोठं झाड होतं,
बिया
आणि त्याला हे
इथं
येतात त्याच्यात?
केलं का?
त्याच्याच बिया पडलेल्या आहेत.
केवढं झालत ना ते, या
हो,
ओके.
सागाच्या उंच झालत हे पपईचं झाड.
हा ना. मला जे बी दिले ते ते हेच का मग?
ते ह्याचीच ह्याचीच पपईची बी आहेत.
Okay okay okay.
दशपर्णी अर्क असतो इथं तयार.
अच्छा, हा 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 हा.
अच्छा, हा हा.
आणि ह्या सगळ्या क्षेत्राला आहे ना,
तो तुमच्यामुळे आम्ही तयार केला बरं का.
आम्ही केला दोनशे दोनशे लिटर.
बघा बरं तुमचा आणि त्याचा सेम आहे का सुगंध.
आम्ही दहा ते दहा दहा प्रकारचं.
आणि इकडे याचं पाण्याचं आहे इथं नाही का, पाणी दिलं जातं इथून.
हा हा.
आणि
बरोबर.
अच्छा, इथून देतो.
तिथं जीवामृताला बॅरल ठेवला जातो, जो गावाकडे नेलाय. मग सगळ्याला जीवामृत नाही, हे आधी लावलेले आहेत, ती नाही आहे जाती.
ही आंब्याची तीच जात का ती आंब्याची? बर.
चला आता घरामध्ये जाऊन गाया आणि
घरात नको,
मला दाखव बरं.
घनजीवामृत प्लॉट पाहू.
बाहेरच्या बाहेर हे करा ना.
कुठं बाहेर आहे का आत आहे?
या आता इकडे गायांचं आपण
देशी चिमणी बघ मॅडम. देशी म्हणून त्यांना त्यांची इच्छा नसताना मी त्यांच्याकडनं परमिशन घेतली, मी येते म्हणून सांगितलं.
नाही, डिस्टर्ब होतं ना थोडं कामाच्यामध्ये.
काय गाई एक एक
डिस्टर्ब होतं कामात.
अच्छा, हे
खिलारे,
गिर,
बरं बरं बरं. हा, गिर
एक गिरे.
ही गिर आणि ती खिलार.
गिर गिर, येस येस.
खिलारे हा. त्याला आहे ना गोमूत्र संकलन करायला आपण काय केलं, इथं पाट तयार केला.
हां हां हां. ते आपोआप तिथं कलेक्शन होतं का?
हा, पुढं कलेक्शन होतं शेवट.
फार
आमच्या सासऱ्यांना खूप आवडायचं.
वडिलांना खूप
हम्म
ही शेळी आहे,
गाईंचं हे असायचं बरं का.
नाही, ही आणि ही तिची कालवड आहे.
शेळी केली ती
अच्छा, हां हां हां.
आता ही पण गाय तयार होईल.
शन्या उठ चल, उठ उठ.
बरं बरं.
आणि ह्या गोमूत्र संकलन करायला बघा, आता आलं गोमूत्र ना, ह्या बाजूला इकडं
हम्म.
काय
बकेट लावत असतो आणि याच्यामध्ये हा बॅरलमध्ये
अच्छा, तिथं ते. हां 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 हां.
हम्म, हम्म.
ठेवायचं.
अच्छा.
अच्छा अच्छा, हां हां हां.
बकेट तिकडे लावली
हम्म, हम्म.
की
ए, लाला
छान केलं.
सगळं गोमूत्र संकलन होतं बरोबर.
हम्म, हम्म.
रात्रीच्या वेळेस जास्त लावतो.
हम्म, हम्म.
आणि शेण घनजीवामृताला
हां हां हां.
अच्छा.
ते याच्यामध्ये कलेक्ट होतं, हे फक्त चालू बकेटमध्ये.
इथं आता नाही नाही का ना, असं कलेक्शन केलंय, कलेक्शनची सिस्टीम सांगतो.
बरं बरं बरं. हो हो. हां.
हे असं जीवामृत द्यायला आपल्याला पकडता येते कार्यक्रम.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आणि अशी मोकळी जरी सोडायची तरी सोडू शकतो किती तिथपर्यंत अं, जिचं जे काय असेल ते पडेल ते.
हां, आणि राहिलेलं शेण आता हे घनजीवामृताला तयार करतो.
हा. अच्छा.
आता इकडे घनजीवामृताचा प्लॉट आहे. आता बघा ह्याला पण आलेत मोर आलेत आणि
मोहर आला की हो.
आले आले बघ.
छोट्या छोट्या कैऱ्या पण आलेत बघा.
हो. मग ह्याला अ, फवारणी काय करावं लागेल ना तुम्हाला?
आई खरंच की.
वाव,
याला काहीच फवारणी नाही, छोटे छोटे आलेत.
या छोट्या कैऱ्या. हम्म, हम्म, हम्म.
नको लावू बाळा, पडतील खाली.
नको नको, नाजूक असतो अरे.
बारके लय आवडतात खायला.
आणि ना हे शेजारीच घनजीवामृताचा प्लॉट आहे, प्लॉट आहे बघा.
अच्छा.
ते मोहर येण्यासाठी काय वेगळं काय केलं का तुम्ही?
आपण आहे ना काहीच नाही काहीच नाही, फक्त आता तिथं घनजीवामृत तयार करत असतोय.
आपाप आले.
हा हा.
हां हां हां.
हम्म. आम्ही घनजीवामृत नाही टाकलंय ना आंब्याला.
घनजीवामृत पडत असतं तिथं खाली ना, घनजीवामृत पडत असतं.
टाकावं लागेल थोडं हम्म.
आता इथं तयार करतो आपण
अच्छा.
हम्म, हम्म.
सावलीला आणि इकडं वाळवायला.
हम्म, हम्म.
आता हे अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले, याला घेतलंय आणि हे पूर्ण वाळलंय.
हां. हां. ते वाळलं.
आता हे पिशव्यांमध्ये भरून जाऊन द्यायचं शेतात उद्या वगैरे.
अच्छा.
बरोबर. हो हो.
अच्छा, हां हां हां.
आणि मग हे सगळं याच्यात पांगलं की तिथं परत नवीन तयार करायचं घनजीवामृत.
हम्म, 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 हम्म.
हम्म. मजा येते पण ते करत करत.
इथं जवळच्या जवळ आणायला, वाळलं की चाललं
हम्म, हम्म.
हं, हं, हं.
असं.
जास्त साठवून ठेवायचं हे परत.
गाडी बरीच खराब लागली. हे ना काय म्युझिक वगैरे पण.